माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
माझी पाण्याची लढाई अंतिम टप्प्यात, आमदार जयकुमार गोरे यांचं वक्तव्य. 2009 मध्ये पहिली निवडणूक लढवताना माझ्या जनतेला दाखवलेलं पाण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे, याचा मला आज आनंद होतोय. मतदारसंघात पाणी आणल्यानं बारामतीकर व फलटणकरांचा अपमान झालाय. विरोधकांनी माझ्यावर केलेल्या टीका माझ्यासाठी प्रेरणादायी, आमदार जयकुमार गोरे यांचं प्रतिपादन. सीतामाईच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या मानगंगेत आज कृष्णामाई प्रवाहित करतोय, हा आमच्यासाठी ऐतिहासिक क्षण आहे. मी माझ्या जनतेला उरमोडी पाठोपाठ दाखवलेलं जिहे कटापूर पाणी योजनेचं स्वप्न आज पूर्ण होत आहे. मानच्या उत्तर भागासाठी असलेली आंधळी उपसा सिंचन योजना ही पूर्ण होते. टेंभू योजनेद्वारे 42 गावांना पाणी मिळण्याची योजना ही मार्गी लागते. उरमोडीचं पाणी गेली 10 वर्ष मतदारसंघात येत आहे. माझी पाण्याची लढाई अंतिम टप्प्यात आला असल्याचं प्रतिपादन आमदार जयकुमार गोरे यांनी केलं आहे. मी मतदारसंघात पाणी आणल्यानं या भागात पाणी येणारच नाही असं म्हणणाऱ्या बारामतीकर व फलटणकरांचा अपमान झालाय असा टोलाही यावेळी त्यांनी लगावलाय. जिहे कटापूर योजनेद्वारे आणलेलं पाणी आंधळी धरणातून मानगंगा नदीत सोडण्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आमदार जयकुमार बोलत होते. यावेळी सौ सोनिया गोरे, कृष्णा सिंचन योजनेच्या कार्यकारी अभियंता प्रगती यादव, अर्जुन तात्या काळे, संजय गांधी, अतुल जाधव, सुनील पोरे, विजय सिन्हा, हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, सिद्धार्थ गुंडगे, दादासाहेब काळे, किसन शेठ सस्ते, विलासराव देशमुख, DS Kale, Babasaheb Holge व कार्यकर्ते, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उपस्थित कार्यकर्त्यांना पेढे वाटून त्यांचं तोंड गोड करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार जयकुमार गोरे काय म्हणाले पाहूयात.
आज हे पाणी सोडत असताना वास्तविक अजून 2 दिवस आपण थांबलो असतो तर हे पाणी सांडव्यावरून पाणी नदीला गेलं असतं. परंतु माझं स्वप्न आहे की मला माझ्या माण तालुक्यातनं कॅनॉलचं पाणी व्हायला बघायचं. सांडव्यातनं तर खूप वेळा व्हायलंय, पण आता कॅनॉलमधनं वाहताना बघायचं आहे. आता मान नदीच्या उत्तर बाजूला कॅनॉलचं पाणी वाहताना आपल्या सगळ्यांना बघायची तुमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे आणि ती माझीही आहे. त्यातल्या पहिल्या टप्प्यामध्ये या कॅनॉलला पाणी सोडून हे पाणी नदीला जाईल आणि नदीतनं ते पाणी मान गंगेच्या इतिहासात पहिल्यांदा कृष्णामाईचं आमच्या जिहे कटापूरच्या हक्काचं पाणी आणि त्या मान नदीवर असणारे 23 बंधारे भरून घेण्याचा आपला संकल्प आहे आणि हे बंधारे येणाऱ्या 30 दिवसामध्ये भरावेत आणि ते पाणी राजेवाडीच्या धरणामध्ये पोचावं हा संकल्प आमचा पहिला आहे. आणि 30 दिवसात नदी चार्ज झाली नदी भरून वाहिली की 30 दिवसानंतर याच धरणातनं पाणी उचलून त्या 32 गावांना देण्याचा कार्यक्रम आपण घेणार आहोत. मी आपल्या सगळ्यांना स्वप्न दाखवत असताना अनेक लोकांनी माझी खिल्ली उडवली होती, अनेक लोकांनी माझी चेष्टा केली होती, अनेक लोकांनी सांगितलं की हा निवडणुकीच्या अनुषंगानं स्टंट करतोय. आताही अनेकांचं म्हणणं होतं की निवडणूक आली म्हणून पाणी सोडतोय, पण हे पाणी निवडणूक आली म्हणून सोडण्यासाठी काय आभाळातनं पडलेलं नाही. हे पाणी मूळ योजनेचं आणलेलं पाणी आहे आणि निवडणुकीच्या अगोदर हे पाणी गावागावामध्ये पोचवायचा जो संकल्प आपण केला त्या संकल्पाच्या दृष्टीने आपण पुढे जात असताना अनेक लोकांनी, अनेकांनी, कारण माझं म्हणणं होतं की हे पाणी पोचल्याशिवाय मी निवडणूक लढवणार नाही, तर माझ्या अनेक सहकाऱ्यांना निवडणूक लढवायची इच्छा आहे माण तालुक्यातल्या, खटाव तालुक्यातल्या. आणि त्या सगळ्यांचं म्हणणं असं होतं, जयकुमार गोरे शब्दाचा पक्का आहे, हे त्यांना पण माहिती आहे, शब्दाचा पक्का आहे, पाणी म्हटलं तर पाणी नेणारच आहे, पण असं काहीतरी घडावं आणि हे पाणी जाऊ नये आणि हे पाणी गेलं नाही तरच आम्हाला आमदार होता येईल, अशा पद्धतीची भूमिका घेणारे आणि देवाला साकडं घालणारे या तालुक्यातले काही नेते मंडळी आहेत की देवाला साकडं घालत होते काही बी कर, हे पण पाणी गेलं नाही पाहिजे. पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, खटावमानच्या जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत, परमेश्वराचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेत. माझे अधिकारी बांधव दिवस रात्र 24 तास काम करून हे पाण्याच्या माझ्या पूर्तीचा संकल्प पूर्ण करण्यासाठी लढाई करतायत. आणि जो संकल्प मी केला होता, माझे पळशीचे ग्रामस्थ असतील, गोंदवलेकर माझे ग्रामस्थ असतील, किंबहुना या नदीकाठचे सगळे ग्रामस्थ असतील, या सगळ्या ग्रामस्थांना मी शब्द दिला होता, या नदीच्या निर्मितीपासून फक्त पावसाळ्यात वाहणारी नदी, कायम कोरडी असणारी नदी ही थोडे दिवस मला द्या, ही नदी बारमाही प्रवाहित करण्याची जबाबदारी जयकुमार गोरेने घेतलेली होती. त्या खटावमानच्या जनतेला जे मी स्वप्न दाखवलं होतं त्या स्वप्नाची पूर्ती आपल्याला भविष्यामध्ये होताना दिसेल. कधी उरमोडीचं पाणी कमी पडलं तर जिहे कटापूरचं सोडू, कधी जिहे कटापूरचं कमी पडलं तर उरमोडीचं सोडू, अगदीच कमी पडलं आता तारळीचा लिंक कॅनल झालाय, तिथून आपण जवळजवळ आपल्या वाट्याचं 0.75 TMC पाणी आहे, तेही पाणी आपण या ठिकाणी आणू. तेव्हा ती अडचण आता राहिलेली नाही. आणि अगदीच कुठं कमी पडलं तर मला सांगताना आज आनंद होतो, येणाऱ्या ज्या दिवशी आपण त्या 32 गावाचं पाण्याचं पूजन करू त्याच दिवशी मायणी पासून कुकुडवाड पासून आमचा अगदी पिंगळीपर्यंतचा, मांडव्यापर्यंतचा, पेडगाव पर्यंतचा जो पट्टा आहे या पट्ट्याला पाणी देणारी टेंभूची पाणी योजना, ज्या टेंभूच्या पाणी योजनेला 2.5 TMC पाणी नव्यानं उपलब्ध करून आपण दिलंय, याही योजनेला 1.25 TMC पाणी नव्यानं उपलब्ध करून दिलंय. आणि आता ज्या दिवशी इथलं पूजन होईल त्याच दिवशी त्या 42 गावांच्या पाणी योजनेचं भूमिपूजन होईल आणि त्याही भागात 1.5 वर्षात पाणी पोचेल असा संकल्प या निमित्तानं आपण केलेला आहे. आज या ठिकाणी मी सांगतोय, एक नवीन संकल्प करून आपण पुन्हा या खटावमानच्या मातीमध्ये काम करण्याचा संकल्प आपण करतोय. नवा संकल्प आपण केला की जेव्हा या 32 गावांना पाणी देतोय, इथून खाली नदीला पाणी चालतंय, नदीच्या काठच्या गावांना पाणी मिळेल, परंतु पांगरी बिजवली पासून आमचा मुही शिंगणापूरचा जो कुटबावचा भाग आहे, कुटबाव पासून हवलदारवाडीपर्यंतचा जो पट्टा आहे त्या पट्ट्याला या योजनेचं पाणी, कुठल्याही योजनेचं पाणी मिळत नाही. मग तिथून बिजवली पासून तोंडले असेल, टाकेवाडी असेल, जाधववाडी, येळेवाडी असेल, तिथूनचा टाकेवाडी पासूनचा, परकंदी पासूनचा, वरचा भांडवली पासून वरचा कोरकजाईपर्यंतचा हा सगळा पट्टा आहे. किंबहुना पांढरवाडी पासून तिकडचा सगळा पांढरवाडी असेल, कोळेवाडी असेल, स्वरूपखानवाडी असेल, महिमानगड असेल, पिंगळी असेल, या सगळ्या पट्ट्याला सिंधी बुद्रुक असेल, सिंधी खुर्द असेल, सिंधी बुद्रुक असेल, या सगळ्या भागाला पाणी देण्यासाठी नवीन 1.25 TMC पाण्याचं उपलब्धता झालेली आहे. त्याचं जवळजवळ सर्वे कंप्लीट झाला, SLT ची मान्यतेला अंतिम फाईल आहे आणि त्याला फक्त एक अंतिम मान्यता जी सुधारित प्रशासकीय मान्यतेची आहे ती अंतिम मान्यता या निवडणुकीच्या आतच आपण घेणार आहे. 850 कोटी रुपये, 850 कोटी कशाला म्हणतात? 850 कोटी रुपये या योजनेला मंजूर झालेत आणि 850 कोटी रुपयाची पाणी योजना इथनं आपण सतोबाच्या पायथ्याला पाणी सोडतोय आणि सतीबाच्या पायथ्यातून आपण ग्रॅव्हिटीनं ते पाणी कारखेलपर्यंत नेण्याचा आपला तिसरी पाईपलाईन आपली, त्याचंही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे. पैशाची अडचण नाही, अंतिम 2 मान्यता राहिल्यात. आज जे कटापूरचे काही अधिकारी इथं आले नाहीत, पण इथं नाही आले तर त्यांना आपण SLDCच्या मान्यतेसाठी जी कागदाची पूर्तता आहे ती पूर्तता गेल्या 1.5 महिन्यापासून अधिकारी रात्रंदिवस करतायत. त्यांना सांगितलंय काही झालं तर येणाऱ्या बुधवारच्या बैठकीला SLDCची मान्यता आम्हाला पाहिजे आणि येणाऱ्या पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये संबंधित योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन ही योजनेचं टेंडर निवडणूक लागायच्या आत व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. माहिती नाही, परमेश्वर माझ्यासोबत राहील, माझ्या तोंडातनं शब्द गेलाय म्हणजे बाळूभाई तेही पूर्ण होईल. शेवटी हा संकल्प आपण केलेला आहे आणि तो संकल्प करून आपण पुढे जातोय.
तेव्हा हा जयकुमार गोरेचा शब्द आहे. बारामतीतली 30 गावं पाण्या वाचून राहतील, पण माझ्या तालुक्यातली 5च गावं पाण्या वाचून राहतील. बारामतीच्या 30 गावांना पाणी नसेल, निरा देवघरचं पाणी बंद केलं बारामतीचं, तर किमान 30-32 गावांना बारामती तालुक्यात पाणी मिळणार नाही. पण माझ्या तालुक्यातली जर डोंगरावरची 4-5 गावं सोडली तर 100% जर दोन्ही माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावात पाणी पोचेल आणि माझ्या मान खटावच्या मातीला दुष्काळी माती म्हणायची हिंमत कुणाची होणार नाही. अशा पद्धतीचा संकल्प करून आपण काम हातामध्ये घेतले. आणि हे पूर्णत्वाला नेण्यासाठी मी तुम्हाला जबाबदारीने बोलत असतो. प्रत्येक वेळी मी जबाबदारीने सांगितले, प्रत्येक वेळी मी जबाबदारीने सांगतोय. आणि आज माझं स्टेटमेंट आहे, मी पाठीमागच्या 8-10 2-3 बैठकीमध्ये मी केलं असेल, खटाव मानच्या पाण्याची ही शेवटची निवडणूक आहे. मला ज्यावेळी मी पुढच्या निवडणुकीला सामोरं जाईन तेव्हा जयकुमार गोरेच्या आमदारकीला 20 वर्ष झालेली असतील आणि या 20 वर्षाच्या लढाईमध्ये जयकुमार गोरे खटाव मानच्या मातीतला पाण्याचा प्रश्न संपवल्याशिवाय पुढची निवडणूक लढणारच नाही. पुन्हा पाणी हा विषय तुम्हाला सांगणार नाही. पाणी विषयाची माझी शेवटची निवडणूक आहे. आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या कालखंडात, 5 लागत नाही, अडीचच लागतात, पण मी 5 वर्ष सांगतोय. 5 वर्षात खटाव मानच्या मातीमध्ये सगळीकडे पाणी वाहताना आपण बघाल. आणि हा संकल्प आपण करतोय. एका बाजूला हा विषय होता, दुसऱ्या बाजूला त्या पाईपलाईन चालल्यात, गावागावामध्ये गडी जात आहेत आणि गावागावामध्ये जाऊन सांगतायत हे पाणी MIDC ला चाललंय. काय सांगतात? हे पाणी MIDC ला चाललंय. आता बरोबर देवानेच त्यांना बुद्धी दिलेली आहे. चिन्हाभाऊ, देवानेच बुद्धी दिलेली आहे, कारण देवाला सिद्ध करायचं आहे. हे सगळे साले लबाड आहेत, देवाला सिद्ध करायचं आहे म्हणून ते भाग पडलं बोलायला देवानच त्यांना. आणि आता जेव्हा गावागावात पाणी सुटेल, गावागावाचे ओढे नाले, नवल्या नाल्यावरचे बंधारे जेव्हा भरून वाहतील, तेव्हा गावातलं सगळं लोक जनता म्हणेल, अरे हे खरंच लबाड आहेत, हे खरंच लबाड आहेत. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवणार नाही. अशा काही गोष्टी असतात की त्या मला अजून काम करायच्या ऊर्जा देतात, आणखी काम केलं पाहिजे अशा पद्धतीची ताकद यातून माझ्यामध्ये उभी राहते. आणि म्हणून ताकदीनं पुढं पाणी कशा पद्धतीनं घेऊन जाता येईल असा संकल्प मी केला. कुठलीही गोष्ट असली जर टीका करतात, त्या टीका ऐकून घेत असताना मनामध्ये एक वेदना तर होत असतात, पण नव्या उमेदीनं आणि तातडीनं काम करायची ऊर्जा त्यातनं मिळत असते. आणि म्हणून मला मनापासून आपल्या सगळ्यांना सांगायचंय, त्यांनी त्यांचं काम केलं आणि त्यातून मला प्रेरणाच मिळाली, मला वाईट वाटलं नाही, प्रेरणा मिळाली आणि यातून हे पाणी आपण पुढे घेऊन चाललोय. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, मध्येच एक आमचे महान या तालुक्यातले महान नेते आयुष्यभर ज्यांनी या खटावमानच्या मातीला नाही महाराष्ट्राला लुटण्याचं काम केलं आणि ज्याने आता गुगलवर सर्च केल्यावर 5 वर्षापूर्वी गुगलवर सर्च केलं आणि देशातला सगळ्यात भ्रष्टाचारी अधिकारी कोण म्हणून सर्च केलं तर ज्यांचं नाव येत होतं त्यांनी खूप प्रयत्न करून गुगलवरनं ते काढून टाकलं. हरकत नाही, काढून टाकलं असेल, परंतु असा माणूस ज्याला जिहे कटापूर माहिती नाही, ज्याला आंधळी धरण माहिती नाही, ज्याला आंधळी धरणातनं कॅनॉल कुठं जातो माहिती नाही, ज्याला बोगदा कुठं आहे ते माहिती नाही, पाणी कुठून आलं हे माहिती नाही, तो म्हणला की कर्तृत्व शून्य आमदारामुळं या खटावमानच्या वाट्याला येणारं 11 TMC पाणी, 11 TMC पाणी उचललं नाही, ते पाणी वाया गेलं, अशा पद्धतीची स्टेटमेंट, अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्या नेत्याने मांडलं. माझी त्याला सांगणं आहे त्यांना, आपण खूप आदरणीय आहात, आपण खूप विद्वान आहात, आपण प्रांत म्हणून काम केलं, shardpawar साहेबांचा PA म्हणून काम केलं, आपण कलेक्टर म्हणून काम केलं, आपण कृषी आयुक्त म्हणून काम केलं, आपण MIDC ला CO म्हणून काम केलं, आपण आयुक्त म्हणून काम केलं, आपण या मंत्रालयातला सगळ्या सर्वोच्च अधिकारी सचिव म्हणून काम केलं. आणि एवढं असताना जर आपल्याला या खटावमानच्या पाणी योजनेचा अभ्यास करता आला नाही तर मला वाटतंय खरंच तुम्ही कर्तृत्ववान अधिकारी होता का, किंबहुना अधिकारी होता का, हा प्रश्न माझ्या माण खटावच्या जनतेच्या मनामध्ये निर्माण होईल. अशा पद्धतीचं वर्तन आपण करू नये. मला सांगताना आनंद होतो, ज्या 11 TMCचा त्यांनी विषय घेतला त्यातलं 7 TMC पाणी आमच्या उरमोडीचं आहे, बरोबर ना? 7 TMC पाणी उरमोडीचं आहे, जे माण खटावच्या वाट्याला आहे, ते पाणी आपण किती कधी उचललं? 2013 साली, 14 साली, 13 साली आपण ते खटावमध्ये आणलं, 14 साली ते पाणी आपण किरकसालच्या बोगद्यामध्ये आणलं, आणि ते 7च्या 7 TMC पाणी आपण गेल्या 10 वर्षापासून उचलतोय. ते 7 TMC पाणी आपण 10 वर्षापासून उचलतोय भाऊ, आणि त्याच अधिकाऱ्याच्या उसाला पाणी आपण देतोय, त्यांच्या उसाला देतोय, निमसोडच्या उसाला देतोय, सगळ्यांच्या उसाला देतोय. ते पाणी 10 वर्षापासून आपण उचललं आणि उर्वरित जे 3.5 TMC पाणी जे जिहे कटापूरचं पाणी होतं ते तुमच्या समोर दिसतंय, ते तुमच्या समोर दिसतंय. हे 11च्या 11 TMC पाणी जयकुमार गोरेनं उचललं, लोकांच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत, लोकांच्या उसा शेतीपर्यंत पोहोचवलं. आणि हे पोचवत असताना फक्त हेच पाणी नाही पोचवलं, मला अभिमान आहे, आमच्या वाट्याचं फक्त 11 TMC पाणी होतं, पण ह्या 11 TMC पाणी ते तर आणलंच आणलं, ते पण 11 TMC पाण्यासोबत जे कधी कुणाला जमलं नसतं, जे shardpawar यांनी सांगितलं की पाणी नाही तर देतो कुठनं, जे ramraje तुम्ही बघता फलटणचे, ते म्हणजे पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही. इनामदार साहेब, तुम्ही त्याचे साक्षीदार आहात. कदाचित काही नवीन पत्रकार आहेत, त्यांना त्यांच्याबद्दलचा विषय वेगळा आहे. पण या सगळ्यांना मला हे सांगायचंय, आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण हे सगळं जेव्हा बघता तेव्हा ही सगळी माणसं म्हणत होती की पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येऊ शकत नाही. काल मी एक कुठेतरी एक बातमी बघितली सोशल मीडियावर, त्यात shardpawar साहेबांचा फोटो एका बाजूला, जयकुमार गोरेचा फोटो एका बाजूला, आणि त्याच्यामध्ये लिहिलं होतं की या खटावमानच्या पाण्याची सत्यता काय. खालची बातमी मी वाचलीच नाही, कारण ती माझ्या बाजूने कधीच असणार नाही, मला माहिती होतं. खटावमानच्या पाण्याची सत्यता काय आहे अशा पद्धतीचा प्रश्न निर्माण केला. खटावमानच्या पाण्याची सत्यता ही तुमच्या समोर दिसते आहे. खटावमानच्या पाण्याची सत्यता ही उरमोडीचं पाणी कॅनलमधनं वाहताना ती दिसते. पण मला अभिमान आहे गरज सर, या 11 TMC पाणी उचललंच, पण कधीही शक्य नव्हतं असं पाण्याचं फेर वाटप करण्यासाठी भाग पाडलं. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते दिव्य पार केलं आणि 2.5 TMC पाणी टेंभूला, 1.25 TMC पाणी जिहे कटापूरला आणि 1.25 TMC पाणी औंध 20 गावांना, असं अतिरिक्त 5 TMC पाणी जयकुमार गोरेनं या तालुक्यासाठी उपलब्ध केलं आणि या भागाचा पाण्याचा प्रश्न सोडवला. मला सांगायचंय, माझं पाणी तर मी आणलंच, आमच्या हक्काचं पाणी आम्ही आणलंच, पण हे पाणी आणत असताना आम्ही नवीन 5 TMC पाणी या खटावमानच्या जनतेसाठी आणलं, शेतकरी बांधवासाठी आणलं आणि इथला पाण्याचा प्रश्न आता कायमचा मार्गी लागण्याचा संकल्प आम्ही करून काम करतोय. सांगतो ना, आताच तुम्हाला सांगतो काय म्हणणार आहेत गडी, आताच म्हणणार आहेत काय, हे पावसाचं आहे, हे काय पाणी थोडी ना हे घटापूरचं आहे, हे पावसाचं आहे म्हणणार आहे. त्यामुळं एक विषय समजून घ्या, जयकुमार गोरे आला म्हणून जयकुमार गोरे 10-20 टँकर लावून कुठेतरी पाणी देऊ शकतो, जयकुमार गोरे कॅनलनं पाणी नाही सोडू शकत निवडणूक आली म्हणून. कुणी काय म्हणतं हा विषय बाजूला ठेवा. माझ्या सगळ्यांना विनंती आहे, ही लढाई तुमच्या माझ्या अस्तित्वाची आहे, तुमच्या माझ्या मातीची आहे, तुमच्या माती माझ्या मातीला लागलेला दुष्काळी माती म्हणून कलंक पुसण्यासाठी ही उभी राहिलेली लढाई आहे आणि ती लढाई आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन लढायची आहे. या लढाईचा पराभव करण्यासाठी अनेक बारामतीपासून, फलटणपासून, कराडपासून, साताऱ्यापासून अनेक गडी या लढाईचा पराभव करण्यासाठी एकत्र येत आहेत. लक्षात ठेवा, एकत्र येत आहेत कारण त्यांच्या पुढे प्रश्न पडलेला आहे. त्यांच्या पुढे प्रश्न पडला आहे की आमच्या भागातल्या ऊसाच्या शेतीच्या जीवावर आम्ही कारखाने उभे केलेत आणि कारखाने उभे राहिले, पण जेव्हापासून जयकुमार गोरेनं खटावमानच्या मातीत पाणी नेलं तेव्हापासून आमच्या ऊसाच्या तोडीला ऊस तोड्या मिळत नाही, ऊस तोड्यांच्या टोळ्या मिळत नाहीत. याला कारण काय असेल सर? तर खटाव मान मधनं जाणारा ऊस तोड मोलमजूर आता बंद झालेला आहे. तो स्वतःच्या शेतात काम करतोय, तो स्वतःच्या शेतात ऊस लावतोय. आता आता ऊस तोड्या आमच्या भागात नाही आणि आमचा ऊस तोड्या बंद झाला म्हणून त्यांच्या कारखान्या ऊसाच्या टोळ्या मिळणार, म्हणून त्या टोळ्याच्या यानं बेजार झालेलं गडी अजून संकल्प करताय की अजून राहिलेल्या भागात तरी पाणी नाही गेलं तर थोड्या टोळ्या मिळतील. त्यामुळे आपलं बघा, जो जो संकल्प केला होता मी, मला माहिती नाही काय तोंडातनं शब्द जातो होता त्या, मला या ऊसाच्या टोळ्या बंद करायच्या आहेत, त्यांच्या शेतात ऊस लावायचा आहे. किती मला वाटतं 14 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी संकल्प माझा होता. एक एक संकल्प पूर्णत्वाला जातो, एक एक संकल्प पूर्णत्वाला जातो. माहिती नाही कसा जातो पण जातो. ऊसाची शेती, कॅनलचं पाणी, कारखान्याचं धुराड, सगळं जो जो शब्द तोंडात आला ते ते पूर्णत्वाला जाते. याला कारण आहे की माझी भूमिका प्रामाणिक आहे. मी या मातीशी इमानदार आहे, मी माझ्या आईशी इमानदार आहे, मी माझ्या भावांशी इमानदार आहे. त्यामुळं हे इमानदारीने काम करत असताना परमेश्वर माझ्यासोबत आहे, माता भगिनींचा आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी होत आहेत. हे या निमित्तानं मला आपल्याला मनापासून सांगायचं आहे. त्यामुळे समोर किती टोळ्या आल्या, किती लोकांनी संकल्प केला, अगदी बारामतीपासून कुणीही संकल्प केला तरी आपल्या सगळ्यांच्या लक्षात हे राहिलं पाहिजे की लढाई आपल्या मातीची लढाई आहे. पाणी येत असताना मी सांगितलं की आमचा संकल्प आहे, आमचा संकल्प आहे, जातीचं ना पातीचं हे पाणी माझ्या मातीचं, जातीचं ना पातीचं हे पाणी माझ्या मातीचं आहे. आणि हा संकल्प करून आम्ही पुढे चाललोय. त्यामुळे हे पाणी आमचं जात बघणार नाही, हे पाणी आमचं पात बघणार नाही, हे पाणी हा कोण आहे बघणार नाही, पाणी आमच्या मातीचं आहे आणि हा संकल्प करून आपण पुढे चाललोय. पण माझी विनंती आहे, या संकल्प पूर्तीच्या याच्यामध्ये आजपर्यंत तुम्ही आशीर्वाद दिलेत, असेच आशीर्वाद पुढे राहू द्या. जयकुमार गोरे या संकल्पात कुठं कमी पडणार नाही. आणि जयकुमार गोरेचा संकल्प आहे, एकदा पाणी पोचलं की मी सांगतो इथून पुढचा संघर्ष आपला औद्योगिकरणाचा आहे. ज्या पद्धतीचा विषय संकल्प आपण करून चाललोय, या पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी MIDC मी माझ्या खटावमानच्या मातीमध्ये करून दाखवणार, त्याचाही संकल्प चालू आहे. कामं चालू आहे MIDC याच्यातली. आणि पुढचा माझा संकल्प आहे, MIDC ला मान्यता मिळेल, महाराष्ट्र सरकारची मान्यता मिळालेली आहे, केंद्र सरकारकडे मान्यतेला पाठवलेला आहे. पण माझा संकल्प आहे, ही MIDC होत असताना या MIDC चा समावेश प्रधानमंत्री गतिशक्ती योजना, प्रधानमंत्री गतिशक्ती योजना की ज्या योजनेचा प्रधानमंत्री प्रत्येक 100 दिवसाला स्वतः आढावा घेतात, त्या प्रधानमंत्री गतिशक्ती योजनेमध्ये माझ्या MIDCचा समावेश व्हावा म्हणून माझा प्रयत्न आहे आणि तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं ते पण मला शक्य होईल. आणि पुन्हा जेव्हा प्रधानमंत्री याचा 100 दिवसाला आढावा घेतील तेव्हा इथं काही कमी पडणार नाही अशा पद्धतीची MIDC उभी करू. किमान 25,000 युवकांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा संकल्प आपण करतोय आणि या संकल्पपूर्तीच्या दिशेने आपण चालतोय. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि माझे अधिकारी आहेत, ते अधिकारी सगळेच बांधव माझ्या ठिकाणी, आमच्या भगिनी इथं आहेत. गेल्या 2-2.5 वर्षापासून अनेक लोकांच्या शिव्या मानला पाणी देताना खायला लागतात. एवढ्या शिव्या मला नाही वाटत कुठल्या अधिकाऱ्याने खाल्ल्या असतील, पण आमच्या ताईनं माझ्यासाठी खाल्ल्या, पण खटाव मानला पाणी कधी कमी पडू दिलं नाही. आता ही जबाबदारी ताई तुमच्यावर आहे. आपण काम कर्तृत्वानं काम करता. इथले माझे सगळे अधिकारी, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. आणि जे अधिकारी इथं कार्यक्रम चालू असताना उर्वरित 30 गावांना पाणी देण्यासाठी जे काही करायला लागतंय त्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत आहेत, त्याही अधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सगळ्यात मोठं, सगळ्यात आपण आभार मानले पाहिजेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी सगळ्यांनी एकदा टाळ्या वाजवा जोरात. त्या माणसाला असं मनापासून आभार मानतो की त्या माणसाच्या पाठबळावरच आपण हे सगळं करू शकतो, इथनं पुढच्या भविष्यातलं आपण करू शकतो, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या पाण्याचं स्वागत करताना माझी विनंती आहे, माझी विनंती आपल्या सगळ्यांना आहे, आपल्या गावात पाणी पोचलं, गावचा बंधारा भरला की प्रत्येक गावानं नदीवर कृष्णेच्या पाण्याचं पूजन करायचं आहे. पहिली पूजनाची जबाबदारी पुन्हा बिदालवरच आहे, बिदालवरच आहे. बिदालमधनं गेली की दहिवडीवाले तुमच्यावर आहे, दहिवडीतनं गेले की नाना कुठे गेला आमचा, गोंदवल्यावर आहे, पुन्हा खालच्या गोंदवल्यावर आहे. आणि सांगा हे पाणी जिहे कटापूरचं आमचं आहे, आमच्या हक्काचं पाणी आहे ना जयकुमार गोरेच्या बापाचं ना कोणाच्या बापाचं, मलाही माहिती आहे ते. अनेक कडे म्हणलं का त्याच्या बापाचं पाणी आहे का? हो, माझ्या बापाचं नाहीच आहे पाणी, माझ्या खटाव मानच्या मातीचं पाणी आहे बाबा, ते नाही माझ्या बापाचं. पण तुझा बाप जेव्हा इथं होता काम करत होता बारामतीचा, तेव्हा नाही आलं ते, नाही आलं ना तेव्हा ते. हेही आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एवढंच या ठिकाणी सांगतो. तेव्हा सगळ्यांनी पाण्याचं जल्लोषात स्वागत करा. कृष्णा माईला सुद्धा वाटलं पाहिजे मी योग्य ठिकाणी गेलेली आहे, कृष्णा माईला सुद्धा वाटलं पाहिजे मी योग्य ठिकाणी गेलेली आहे, तहानल्यांची तहान भागवायला गेली, तहानलेल्या मातीची तहान भागवायला गेलेली. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.